नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक व व्यवहारी अपूर्णांक यावर आधारित नवनीतमधील स्वाध्याय नाईन पॉईंट टू सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, टेन पॉईंट टू किलोग्रॅम गव्हाचे सतरा समान भाग केले तर प्रत्येक भागातील गव्हाचे वजन किती? येथे आपल्याला किलोग्रॅममध्ये दिलेले आहे आणि उत्तरामध्ये ग्रॅममध्ये आहे, त्यामुळे आपण काय करू, या टेन पॉईंट टू किलोग्रॅमचे आपण ग्रॅम करू. आता टेन पॉईंट टू किलोग्रॅम आहेत, याला जर आपल्याला ग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं असेल तर हजारने मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. हजारने मल्टिप्लाय केलं तर काय होईल, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य आणि पॉईंट एक नंतर म्हणजे किती येतील, दहा हजार दोनशे ग्रॅम होतील. टेन पॉईंट टू किलोग्रॅमचे ग्रॅम किती होतील, दहा हजार दोनशे हे ग्रॅम होतील आणि हे किलोग्रॅम आहेत. आता आपल्याला सतरा समान भाग करायचे आहेत, म्हणजे याला दहा हजार दोनशेला आपण सतराने डिवाईड करू, पूर्ण भाग जाईल. सतरा पाची पंच्याऐंशी, सतरा सखी एकशे दोन होतात आणि हे झिरो झिरो म्हणजे काय येईल, सहाशे येईल. सहाशे हे ग्रॅममध्ये येईल, कारण आपण ग्रॅममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. ग्रॅम सहाशे ग्रॅम, पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. Next, two point zero four गुणिले झिरो पॉईंट झिरो फाईव्ह हा फक्त आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजे दोनशे चारला आपण काय करू, पाचने गुणाकार करू. पॉईंटचा काही विचार करायचा नाही आणि गुणाकार काढल्यानंतर आपण पॉईंटचा विचार करू. आता पाचने आपण मल्टिप्लाय करू, पाच चौक वीस, हातचे आले दोन, हे जे दोन राहतील आणि पाच दोन्ही दहा, उत्तर काय येईल एक हजार वीस. पॉईंट किती द्यायचा आपल्याला, हे एक दोन अंक तीन चार, म्हणजे टोटल चार अंकानंतर पॉईंट द्यायचा. उजवीकडून डावीकडे काउंट करायचे, एक दोन तीन चार, म्हणजे पॉईंट येथे येईल, बरोबर आहे. येथे पॉईंट आला म्हणजे येथे काही नाही म्हणजे शून्य, म्हणजे उत्तर काय येईल आपलं शून्य पॉईंट एकशे दोन. नंतरचा शून्य आपण नाही लिहिला तरी चालेल, म्हणजे उत्तर काय येईल झिरो पॉईंट एकशे दोन, झिरो पॉईंट एकशे दोन, पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला एक्सची किंमत काय काढायचं आहे, काय दिलेलं आहे झिरो पॉईंट झिरो झिरो तीन गुणिले झिरो पॉईंट झिरो तीन गुणिले झिरो पॉईंट तीन गुणिले एक्स आणि याची किंमत दिलेली आहे झिरो पॉईंट चोपन्न. तर आपल्याला एक्सची किंमत किती आहे ते काढायचं आहे. एक्सची व्हॅल्यू काढायची, त्यामुळे आपण या साईडला एक्स राहू देऊ, बाकीच्या ह्या तिन्ही टर्म आहेत गुणाकारामध्ये आहेत, या साईडला आल्या भागाकारात जातील. झिरो पॉईंट चोपन्न आणि हे काय होईल भागाकारामध्ये येतील गुणिले झिरो पॉईंट झिरो थ्री गुणिले झिरो पॉईंट थ्री. गुणाकार करताना पॉईंटचा विचार करायचा नाही, सरळ सरळ अंकाचा गुणाकार करायचा आणि गुणाकार केल्यानंतर पॉईंटचा विचार करायचा. आता इथे तीन आहे, येथे तीन आहे, येथे तीन आहे, म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस येईल आपलं, बरोबर आहे. आता पॉईंट किती येतील? पॉईंट नंतर येथे एक अंक आहे, येथे दोन आहेत आणि येथे तीन आहेत पॉईंट नंतर अंक, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक आपल्याला सोडून पॉईंट द्यावा लागेल. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि पॉईंट येथे येईल आपला. म्हणजे उत्तर कसं येईल आपलं? Zero point zero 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 twenty seven येईल एवढ्याचं उत्तर. पॉईंट सारखे करू आपण. आता येथे पॉईंट नंतर चोपन्न आहे, या चोपन्नच्या पुढे आपण शून्य वाढवले तरी चालतात, बरोबर आहे. एक दोन तीन असे शून्य किती वाढवले तरी चालेल आपल्याला. तर हे काय होईल पहा, हा पॉईंट आपल्याला येथे आणायचा, म्हणजे येथे काय होईल, फक्त सत्तावीस होईल. किती घरं पुढे सरकावं लागेल उज उजव्या साईडला? एक दोन तीन चार पाच सहा, सहा घरं पॉईंट पुढे सरकिला तर येथे येईल. येथे पॉईंट आला म्हणजे काय होईल, फक्त सत्तावीस राहील. मग हा पण पॉईंट आपल्याला सहा घरं पुढे सरकावे लागेल, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे पॉईंट कुठे येईल, येथे येईल. हा पॉईंट येथे येईल. मग आता हे आन्सर काय होईल, आता हा इथला पॉईंट कॅन्सल झाला, म्हणजे हे काय झालेलं आहे, चोपन्न शून्य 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 चार झिरो, बरोबर आहे. पॉईंट नंतर शून्य घ्यायची गरज नाही आता. आणि येथे काय होईल, सत्तावीस होईल. आता हे आपल्याला करता येईल, सत्तावीस दोन्ही चोपन्न, सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, म्हणजे दोन आणि हे किती चार शून्य, दोन आणि हे चार शून्य. उत्तर काय येईल, वीस हजार. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. येथे मित्रांनो शून्य पॉईंट शून्य चारचा गुणाकार व्यस्त पाहिजे आपल्याला. आता गुणाकार व्यस्त शून्य पॉईंट शून्य चारचा गुणाकार व्यस्त काय होणार आहे, एक अपॉन शून्य पॉईंट शून्य चार होईल, बरोबर आहे. कारण ह्या दोघांचा गुणाकार केला आपण तर उत्तर एक येते, म्हणजे या संख्येचा गुणाकार व्यस्त हा झालेला आहे. कारण येथे काहीच नाही छेदामध्ये, म्हणजे एक आहे, त्याचा व्यस्त केला आपण तर एक वर जातील आणि खाली काय येईल, शून्य पॉईंट शून्य चार, म्हणजे हा गुणाकार व्यस्त येईल. याची किंमत काय येते आपण कॅल्क्युलेट करू आता. आता पहा, एक भागिले शून्य पॉईंट शून्य चार आहे. येथे आपल्याला पॉईंट नंतर दोन अंक आहेत, तर हा पॉईंट आपल्याला पुढे सरकवायचा असेल. आता पॉईंट एकला कुठे, पॉईंट येथे एकला येथे आहे, बरोबर आहे. तर हा पॉईंट आपल्याला दोन घरं पुढे सरकवायचा आहे, म्हणजे येथे आणला आपण तर येथे फक्त आता चार होईल, बरोबर आहे. तर येथे काय मग हा पण पॉईंट दोन घरं पुढे सरकवावं लागेल, म्हणजे एक झिरो वाढेल आणि अजून एक झिरो वाढेल, म्हणजे येथे काय होईल, पॉईंट येथे येईल. म्हणजे आता हे वर काय होईल शंभर आणि खाली काय होईल चार, कारण पॉईंट नंतर सेम अंक झालेले आहेत. तर आपण पॉईंट आता काढून घेतला, म्हणजे इथे शंभर आणि इथे चार, शंभरला चारने डिवाईड केला आपण तर उत्तर काय येईल पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे.
येथे मित्रांनो याची किंमत यम आहे, तर ही किंमत किती आहे ती आपल्याला काढायची, म्हणजे यमची व्हॅल्यू काढायची आहे. तीन गुणिले शून्य पॉईंट पाच आहे आणि हे भागिले आहे शून्य पॉईंट शून्य शून्य पाच, हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर पहा आता पाच गुणिले तीन पंधरा होतील आणि पॉईंट एक नंतर म्हणजे पॉईंट येथे येईल, बरोबर आहे. आणि खाली काय आहे शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. तर आता आपण काय करू, पॉईंट सारखे करू. आता येथे पॉईंट नंतर तीन अंक आहेत, परंतु येथे पॉईंट नंतर एकच अंक आहे. आपण दोन अंक वाढवू, म्हणजे हा पॉईंट येथे आला तर येथे फक्त पाच होईल, परंतु हा पॉईंट येथे आला तर येथे हे पंधराशे होतील, म्हणजे हे काय होतील पंधराशे आणि येथे काय होईल हे पाच होतील, बरोबर आहे. एक हजार पाचशे भागिले पाच ही काटाकाटी करता येईल, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि हे शून्य शून्य म्हणजे तीनशे. उत्तर किती येईल आपलं तीनशे. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला याची किंमत काढायची, याची व्हॅल्यू किती आहे ते काढायचं आहे. आता पहा अंशामध्ये गुणाकार गुणाकार आहे, छेदामध्ये पण गुणाकार आहे, मग आपण काटाकाटी करू शकतो. हा शून्य कॅन्सल होईल तर हा शून्य कॅन्सल होईल, नऊ एक नऊ, नवा साती त्रेसष्ट, बरोबर आहे. तर आता पॉईंट नंतर तीन अंक आहेत आणि येथे पण पॉईंट नंतर तीन अंक आहेत, पॉईंट नंतर सारखे स्थळं आहेत या दोन्ही संख्यांना, त्यामुळे पॉईंट आपण कॅन्सल केला तरी चालेल. म्हणजे काय होईल पहा, झिरो पॉईंट एकोणपन्नास पॉईंट आपण उडून घेतला तर फक्त आठ राहतील, हे नव्वद कॅन्सल झाले, गुणिले एक गुणाकारात लिहायची गरज नाही, लिहू आपण. आता हे काय पॉईंट उडालेला आहे म्हणजे येथे फक्त छप्पनच राहतील आणि हे सात. किती सोपं झालेलं आहे. तर आता आठ एक आठ, आठी साती छप्पन असंही करता येईल आपल्याला. म्हणजे हे काय होईल शून्य पॉईंट एकोणपन्नास गुणिले एक म्हणजे शून्य पॉईंट एकोणपन्नासच राहील आणि सात गुणिले सात म्हणजे एकोणपन्नास होईल. शून्य पॉईंट एकोणपन्नासला जर एकोणपन्नासनं भागितले तर उत्तर किती येईल शून्य पॉईंट शून्य वन, शून्य पॉईंट शून्य एक असं डायरेक्ट काढता येईल किंवा तुम्हाला असंही करता येईल. आता शून्य पॉईंट एकोणपन्नास आहे, हा पॉईंट आपण येथे आणला तर येथे काय येईल एकोणपन्नास होईल, म्हणजे दोन घरं पुढे पॉईंट आणला आपण तर हे ही संख्या कशी होईल एकोणपन्नास होईल. मग आता हा पॉईंट पण आपल्याला हा पॉईंट पुढे नेला दोन स्थळं, मग हा पण पॉईंट आपल्याला पुढे न्यावा लागेल दोन स्थळं, म्हणजे इथे काय होईल दोन शून्य अजून वाढतील, म्हणजे ही संख्या कशी होईल मग अशी होईल. हे काय होईल वन अपॉन हंड्रेड होतील, बरोबर आहे. एकोणपन्नास एक एकोणपन्नास शून्य शून्य आणि ही व्हॅल्यू किती येते शून्य पॉईंट शून्य वन, शून्य पॉईंट शून्य एक, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला पीची किंमत काढायची आहे. काय दिलेलं आहे? झिरो पॉईंट सहा ब्रॅकेट दिलेला आहे, तेरा पॉईंट झिरो सहा minus seven point zero six bracket close equal to two P. आपल्याला पीची किंमत काढायची. मग पी आपण या साईडला राहू दिले तर हे दोन इकडे भागाकारामध्ये येतील, म्हणजे पीची किंमत काय येणार आहे? Zero point six minus seven point zero six आणि हे दोन या साईडला भागाकारामध्ये येतील, बरोबर आहे. तर आता हे सोडवायचं आपल्याला. झिरो पॉईंट सहा ही वजाबाकी करू, तेरा पॉईंट झिरो सहामधून सात पॉईंट झिरो सहा गेले तर शून्य शून्य, तेरातून सात गेले सहा राहतील, म्हणजे हे काय येईल? सिक्स, सिक्स पॉईंट झिरो म्हणजे सिक्सच, बरोबर आहे. आणि हे भागिले दोन. आता झिरो पॉईंट सिक्स आणि सिक्स यांचा गुणाकार गुणाकार करायचा, सहा सहा छत्तीस, पॉईंट कुठे येईल आपला? पॉईंट नंतर हा झिरो आहे, हे झिरो घे विचारात नाही घ्यायचा, फक्त पॉईंट एक नंतरच येणार आहे, म्हणजे तीन पॉईंट सिक्स येईल. थ्री पॉईंट सिक्स आणि भागिले टू म्हणजे काय येईल? वन पॉईंट एट, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तोंडी करता येईल आपल्याला. झिरो पॉईंट पंधराला शतमानात कसे लिहितात? झिरो पॉईंट पंधराला शतमानात म्हणजे पर्सेंटेजमध्ये आपण असंही लिहू शकतो पंधरा टक्के, बरोबर आहे, किंवा असंही लिहिता येईल आपल्याला. दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, एक आणि चार. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.